काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष प्रकाश वाले हे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहे.
काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रकाश वाले यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतला असून ते लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. प्रकाश वाले यांच्या मुलाच्या वाढदिवसाला आमदार विजयकुमार देशमुख यांनी उपस्थिती लावली होती. यावेळी प्रकाश वाले यांनी आपण विधानसभा निवडणुकीत भाजपचं काम केल्याचं सांगताना काँग्रेस सोडताना आपण कोणावर नाराज नसल्याचं सांगत लवकरच अधिकृतपणे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सांगितलं.
विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी सन्माननीय आमदार विजयकुमार देशमुख साहेबांशी चर्चा झाल्यानंतर त्यावेळी मी काँ बी जे पीमध्ये प्रवेश केलो आणि आजच्या घडीला सुद्धा मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणार आहे. आणि गेल्या चाळीस वर्षापासून मी काँग्रेसमध्ये एकनिष्ठेने काम केलेलं आहे. मी कुठेही तिथं गद्दारी केली नाही. असंच माझं भारतीय जनता पार्टीवर विजयकुमार देशमुख साहेबांबरोबर राहील, माझी श्रद्धा त्यांच्यावर राहील. नक्कीच मला त्यांनी न्याय देतील असं मला वाटतंय. मला पक्षाने काय दिलं नाही असं मी म्हणणार नाही. पक्षाने अध्यक्ष दिले, मला नगरसेवक केले, मला त्या पक्षाबद्दल काही हे नाही. परंतु इथले जे स्थानिक नेते आहेत ते व्यवस्थित हँडल केले नाही, फार जण नाराज झालेले आहेत, त्यामुळं ही सगळी घटना घडलेली आहे. असं काय नाही, तुम्हाला तसं वाटत असेल तर तशी वेगळी गोष्ट. खरं मी सक्षम आहे तर नगरसेवक करण्यात. हे श्रेष्ठी निर्णय एक से नंबर लागू दे न लागू दे, श्रेष्ठी जे निर्णय घेईल ते आम्हाला मान्य राहील.
दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख यांनी भाजप पक्ष निश्चितच वाले यांना न्याय देईल असं सांगत वालेंच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब केला.
आज प्रवीण प्रकाश वाले यांचं रक्तदान शिबिराच्या निम वाढदिवसाच्या निमित्तानं रक्तदान शिबिर आज आयोजित केलं होतं. त्या रक्तदान शि शिबिराला उपस्थिती लावण्यासाठी आज इथं उपस्थित आहे प्रवीण वा व तसंच प्रवीणला शुभेच्छा देण्यासाठी. गेल्या आपल्या ब विधानसभेच्या निवडणुकीपासून प्रकाशजी वाले हे आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये समावेश झालेले आहेत. मला असं वाटतं की प्रवीण वाले लवकरात लवकर भारतीय जनता पक्षामध्ये समावेश होणार आहेत. मा त्यांना आता भारतीय जनता पक्षाचा प्रकाशजी वाले हे सभासद झाल्यामुळं आणि त्यांच्या सगळ्या मला असं मी त्यांना आज शुभेच्छा देऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आपल्या पक्षामध्ये सामील व्हा आणि आमच्याबरोबर कामाला लागा, कारण भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष, एक चांगला कार्यकर्ता आमच्या पक्षाला जोडलं जावं असं आमच्या सगळ्यांचं मत आहे भारतीय जनता पक्षाचं. त्या निमित्तानं वाढदिवसाच्या शुभेच्छा व भारतीय जनता पक्षात येण्याचं आमंत्रण देण्यासाठी आज मी उपस्थित आहे.
काँग्रेसमध्ये प्रवीण वाले यांना न्याय मिळाला नाही, आपल्या इकडे तर मिळेल.
भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्याला न्याय देणारा पक्ष आहे आणि जुन्याला न सोडता नवीनला परत घेऊन त्यांनाही न्याय दे देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करत असतो आणि मला असं वाटतं की त्यांनाही न्याय मिळेल.